नमस्कार, मी Sanjay Vazarekar. इतिहासाच्या पाऊलखुणाच्या माध्यमातून आज आपण पुण्यापासून एक तीस पस्तीस किलोमीटर अंतरावर असणारे घोटवडे या गावात आलेलो आहे. या गावचं वैशिष्ट्य असं की या गावामध्ये अजूनही शंभर ते दीडशे वर्षापूर्वीची दुकानं अस्तित्वात आहेत. स- आत्ता माझ्यासोबत जे आहे घनश्याम शेठ म्हणून, घनश्याम शेठ या नावाने ते ओळखले जातात आणि यांचं जे दुकान आहे ते शंभर वर्षापूर्वीचं जुनं असं दुकान आहे. शेठ, किती वर्षापूर्वीचं हे दुकान आहे?
एकशे दोन वर्ष.
दोन वर्षापूर्वीचं हे दुकान आहे. आपण पाहू शकता या दुकानाचं स्ट्रक्चर कसं आहे ते. अगदी पारंपरिक जुनं, एखाद्या मराठी पिक्चरमध्ये आपण जसं बघतो तसं हे दुकान आहे. इथली बसण्याची ही जी काही बैठक आहे, ही बैठक आहे, ही अंदाजे किती वर्षापूर्वीची आहे?
हां. एकशे दोन वर्ष.
एकशे दोन वर्षापूर्वीचा. त्याला त्यावेळेस काय म्हणत होते याला?
हे फा- पाठ स
पाट. पाटावरती बसून. आणि हे बघा, इथे पारंपरिक तागडी आहे. अजूनही त्याच पद्धतीने इथे व्यापार चालतो. तर तुम्हाला लक्षात येईल की अशा प्रकारची दुकानं आता राहिलेली नाहीयेत. हे पहा, असे हे मोठे मोठे तागडी या ठिकाणी लावलेले आहेत. आणि अशा प्रकारे आता आपण मॉलमध्ये बघतो चकाचक आहे, तसं नाहीये, तर असे खण पाडलेले आहेत लाकडाचे आणि त्याच्यामध्ये हे दुकान आहे. तर अशा प्रकारे साधारणतः किती वर्षापूर्वीचं हे दुकान आहे?
एकशे दोन वर्ष.
एकशे दोन वर्षापूर्वीचं हे दुकान आहे. एखाद्या जुन्या मराठी चित्रपटात बघायला मिळेल असंच हे दुकान आहे. त्यातला एक फ्रीज हा आधुनिकतेचा भाग आहे, परंतु हे बघा, त्यावेळेस सगळं मिळायचं. हे कापडाचे इथे काही भाग आहेत. पन्नास वर्षापूर्वीचं दुकान आणि आताची मॉल संस्कृती याच्यातला झालेला बदल तुम्ही तुमच्या शब्दात सांगा.
आत्ता प- मॉलपेक्षा आता बराच बदल बदल झालेला आहे. आता पहिल्यासारखं राहिलेलं नाही आहे.
धंद्यावर किती परिणाम झालेला आहे?
धंदा बराच परिणाम झालेला आहे आत्ता या दहा वर्षात.
सगळीकडे दुकान झाली, नवीन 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 दुकान झाली आणि दिसतं काय?
त्यांच्या या सौभाग्यवती आहेत, त्यांनी अनेक वर्ष या दुकानात काम केलेले आहे. त्यांनी या दुकानाचं सुवर्णयुग पाहिलेले आहे. त्यांच्या तोंडातून पण आपण ऐकू शकता की बदल कसा झालाय. आता बोला.
बद- बदल झाला म्हणजे सगळीकडे दुकानं झाली नवीन नवीन. आम्ही जुन्या अं, विचारांचे आहेत, त्यामुळे सगळ्या दुकानात विचार नवीन काही करू शकलो नाही. आणि आता आमची वय झालीत, बहात्तर पंच्याहत्तर वय झाले. अं, सगळीकडे
मग हे दुकान सोडून जावं किंवा इथे नवीन पद्धतीने करावं असं वाटत नाही?
पण वाटतंय नवी, पण सांभाळायला कोणी नाही आता, कारण मुलगा मुलगा तिकडे त्याचा पुण्याला स्पेअर पार्टचं दुकान आहे. नाही सर, वाटतं दगड आपल्याला, पण कोण करणार, आपलं शरीर साथ देत नाही.
ठीक आहे. इतिहासाच्या पाऊल खुणांमध्ये ही जुनी माणसं तुम्हाला दिसत आहेत.
हम्म.
शेवटी काळ हे प्रत्येकाला उत्तर असतं आणि काळाप्रमाणे आपल्याला हे बदलायलाच लागतं.
बरोबर, बरोबर, बरोबर.
त्याचबरोबर अजून काही समोर दुकानं दिसत आहेत, ही सुद्धा शंभर दीडशे वर्षापूर्वीची आहेत.